मी मिलिंद कांबळे, समाजसेवक, मी बोलतोय सर. मला फक्त एवढंच म्हणायचं की महिला वर्ग गजानन कॉलनी सैदापूर भागातील आहे. या सैदापूर भागातील गजानन कॉलनीला 35 वर्षापासून आत्तापर्यंत कुठलीही सुविधा दिली गेली नाही. 23 नंबरला त्याची नोंद आहे सध्या. मग 23 नंबरला जर त्यांची नोंद असेल, मग त्यांचं काम का अजून झालं नाही? गटाराच्या पायपा अर्धवट कामं सोडले आहेत. तिथले सदस्य म्हणतात की आम्ही ते काम करू शकत नाही. 2.5 लाखाचा बोर्ड लावला जातो की निधी ते फिक्स आहे म्हणून, आणि 2.5 लाखाचं तर काम झालेलंच नाही, डांबरीकरण केलेलं नाही. मग ते 2.5 लाख गेले कुठं? हा निधी आला कुठून आणि मग तो निधी आहे कुठं हे बी माहीत नाही. हा महिला वर्ग जो माझ्याबरोबर आलाय आत्ता, ते पुरुष लोक जे माझ्याबरोबर आलेत आत्ता, ते गजानन कॉलनी सैदापूर येथील आहेत. त्यांची मागणी अशी की त्यांच्या घरापुढं गटाराचं पाणी सोडलं गेले. आजकाल डेंग्यूचे मच्छर प्रसार झाला आहे भरपूर फार मोठा. आरोग्य विभाग तिकडे लक्ष घालत नाही. आणि कलेक्टर साहेबांना बी आता निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना आणि गटविकास अधिकाऱ्यांची मिटिंग झाली आमची आत्ता. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही तुमचं काम करतो. आता त्यांनी 8 दिवसाची मुदत दिली. 8 दिवसात जर त्यांनी हे काम नाही केलं तर मी उपोषणाला 21 दिवसानंतर बसतोय. हा माझा निर्णय आहे आणि ह्या लोकांची सेवा करण्यासाठी मी अजूनही तत्पर आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आता हा महिला वर्ग तुम्हाला सांगेल.
मी सैदापूर ग्रामपंचायत गजानन कॉलनीतून बोलते. माझ्या दारापुढंच गटराचं पाणी आणून सोडलेलं आहे. मला एक तर 2 वर्षापूर्वी माझं कॅन्सरचं मोठं ऑपरेशन झालेलं आहे. मग त्या गटराची खूप दुर्गंधी आमच्या घरामध्ये येते. माझी लहान दोन मुलं आहेत, घरामध्ये नातवंड आहेत, तरीसुद्धा ती घाण येते, मच्छर होत आहेत आणि रस्तासुद्धा नाही आहे. आम्ही वारंवार ग्रामपंचायतीमध्ये तक्रारी घेऊन जातो. ग्रामपंचायतीमध्ये हा आमचा रस्ता करा, आमचं गटराचं काम करा. आम्हाला फक्त हो म्हणतात, तुमचं काम करतो म्हणतात आणि आम्हाला जावं म्हणून सांगतात. असे वारंवार आम्ही तक्रारी घेऊन गेलेलो आहे, पण आत्तापर्यंत अजूनही आमची त्यांनी दखल कधी घेतलेली नाही.
मग ग्रामपंचायती फक्त उडवाउडवीची उत्तर दिली.
ग्रामपंचायत फक्त उडवाउडवीचीच उत्तर आम्हाला.
आम्ही करतो, उद्या करतो असं.
हो, करणार आहे.
आता डेंग्यूची साथ असून बी.
हां, तर आता डेंग्यूची साथ आहे म्हणून सांगितलं तर हो करतो. कधी कुठली फवारणी केली जात नाही, कुठलं गवत काढायला कधी माणूस येत नाही.
मग आता साहेबांनी सांगितलं की नाही झालं तर उपोषणाला बसणार. मग तुम्ही साहेबाच्या पाठीमागे सर्व कॉलनी येणार का?
हो, येणार येणार. आम्ही साहेबांच्या पाठीमागं आम्ही सर्वजण येणार.
बापूराव काटकर, गजानन कॉलनी, सैदापूर. इथून मी गेली 15 वर्ष त्या ठिकाणी राहायला रहिवासी आहे. तर मला माझ्या निदर्शन असं येतं आहे प्रत्येक वेळा की रस्ता नाही, गटरा जी काढलेले आहे, जो गटरा गटर निम्म्यातूनच काढेल, निम्म्यातच सोडलेला आहे. कुठलीही बाजू एक बाजू धरलेली नाही, पूर्व पश्चिम बाजू कुठलीच धरलेली नाही. तर मध्येच गटर काढून मध्येच आमच्या घराच्या समोर गटर सोडलेलं आहे. वारंवार ग्रामपंचायतला जाऊन आत्तापर्यंत आम्ही अर्ज केलेले आहेत.
परत तक्रारी दिलेले आहेत, तर ते काय नुसतं हो करतो हो करतो म्हणतं ते. आता नोंद करायचे, आत्तापर्यंत आम्हाला सांगत होते की तुमच्या रस्त्याची नोंदच नाही. तर आम्ही 2021ला हे केल्यापासून नोंदीचा 2022ला आमची रितसर नोंद झाली ग्रामपंचायत.
23 नंबर.
हां, 23 नंबरनं नोंद झालेली आहे आणि तेव्हापासून रस्त्याला आम्ही हे केलं. परत ज्या वेळेला आता काळ्या पायपाचं खोदकाम झालं त्यावेळेला सगळ्या ह्याच्यातून पायपा टाकल्या, पण तिथं जे खड्डे पडले ते कुणीही मुजवले नाही. आज गेले माझ्या दृष्टिकोनात आज 15 वर्ष मी तिथं राहतो. 15 वर्षात एकदाही त्या रस्त्याला एक खडीचा डंपरसुद्धा पडलेला नाही किंवा एक दगडसुद्धा पडलेला नाही. त्याच पद्धतीनं आम्हाला असा प्रूफ गावलेला आहे की 2019 सालाला 19-20ला 2,55,000 रुपये ह्या कॉलनीवर खर्च पडलेला आहे. तर ते कुठं पडलेलं आहे हे आम्हाला कुठं दिसत नाही. फक्त बोर्ड आहे लावलेला आहे, ते सैदापूरमध्ये जाताना तिकडं दुसऱ्या कॉलनीत बोर्ड लावला आहे आणि खर्च टाकला आहे गजानन कॉलनीवर. तर ही जी फॉड आहे ती बाहेर निघावा आणि त्यातून आणखीन महत्त्वाचं आम्हाला काम पाहिजे. महत्त्वाचं आज महिला आहे, आज सगळ्यात महत्त्वाची दुर्घटना म्हणजे आमच्या कॉलनीत एखादं जर आजारी पडलं तर ॲम्ब्युलन्स यायला सुद्धा व्यवस्थित जागा नाही. सगळे खड्डे, रस्ते, सगळे चिखल. आता जर पाहिलं या पावसाळ्यात एकही एक माणूससुद्धा तिथून चालू शकत नाही. लेडीज 2-3 वेळा पडलेले आहे तिथं. ही दुर्लक्ष ग्रामपंचायत गावाशेजारी, सिटी शेजारी गाव असून आजपर्यंत त्या गावाचा कधीही विकास झाला नाही, कॉलनीचा कुठलाही विकास झालेला नाही. जर हा विकास झाला नाही किंवा ह्या विकासाकडे तुम्ही कोणी दुर्लक्ष कोणी केलं तर येणाऱ्या ग्रामपंचायत असो, कुठलंही इलेक्शन असो, आम्ही आमची संपूर्ण गजानन कॉलनी त्याच्यावर बहिष्कार करणार आणि जे काम आमचं करल त्याला आम्ही मतदान करणार.